सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांबाबत माहिती. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार हे बोडकेवाडी फाटा, हिंजवडी, मान रोड, पुणे परिसरात येणार असून त्यांच्याकडे अवैध अग्निशस्त्र आहेत. युनिट दोनच्या पथकाने प्रवीण गुंडेश्वर अंकुश वय एकवीस वर्ष, राहणार शनीनगर, कात्रज, पुणे आणि विकी दीपक चव्हाण वय वीस वर्ष, राहणार हिंजवडी, पुणे व रोहित फुलचंद भालशंकर वय बावीस वर्ष, राहणार सिंहगड रोड, वडगाव बुद्रुक, पुणे यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चार पिस्टल व पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर शिवाजी पवार आणि विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखालील गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, उपनिरीक्षक मयुरेश साळुंखे, दीपक खरात, संजय गवारे, प्रवीण दळे, नितीन ढोरजे, कुणाल शिंदे, तुषार शेटे, मोहम्मद गौस, नदाफ भाऊसाहेब राठोड, विक्रम कुदळ, बाबा चव्हाण, अली शेख, कृष्णा शितोळे, प्रशांत सईद, सुखदेव गावंडे, अमर राणे, दिनकर आहेर, रवी पवार, धनंजय जाधव यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.